मंडळी नमस्कार, मी गजानन जाधव, संस्थापक अध्यक्ष, White Gold Trust, Chhatrapati Sambhajinagar. आपण दर सोमवारी हवामानाच्या अंदाजाची माहिती घेत असतो. मात्र आज शुक्रवार दिनांक सात जून, आज मृग नक्षत्राला सुरुवात झाली आहे. आपल्याकडे शेतकरी सहायता क्रमांक आहे ज्याच्यावर हजारो शेतकरी रोज फोन करतात. त्यामध्ये अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सोळा अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी हा एक क्रमांक आहे आणि पंच्याऐंशी तीस अडुसष्ट अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी हा दुसरा क्रमांक आहे. तर मागच्या दोन तीन दिवसापासनं हजारो शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की मान्सून कुठपर्यंत आहे, मान्सूनची प्रगती काय आहे आणि आमच्या भागात पाऊस चांगला पडला आहे तर आम्ही पेरणी करावी का? तर याबद्दल अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. त्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ सोमवार नसताना सुद्धा आपण बनवलेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण जर पाहिलं, आम्ही माग माग म्हणजे गेल्या सोमवारी सांगितलं होतं की या आठवड्यात महाराष्ट्रामध्ये जवळपास सगळीकडे वादळी पाऊस पडणार आहे. त्यातल्या त्यात दक्षिण मराठवाड्यामध्ये पावसाचं प्रमाण जास्त राहील. त्याचप्रमाणे मग सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड या जिल्ह्यांमध्ये बऱ्यापैकी पाऊस पडलेला आहे आणि इतर सगळ्या ठिकाणी कमी जास्त प्रमाणात पाऊस पडला आहे. आता दोन दिवस बाकी आहे. उद्या शनिवार दिनांक आठ जून आणि परवा रविवार दिनांक नऊ जून. तर या दोन दिवसात पाऊस कसा राहील आणि मान्सूनची प्रगती काय आहे त्या त्याबद्दल माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. तर मंडळी, उद्या शनिवार दिनांक आठ जून आहे. तर उद्या जरी पाहिलं तर जवळपास महाराष्ट्रामध्ये कमी जास्त प्रमाणात वादळी पाऊस पडू शकतो, बऱ्याच ठिकाणी पडू शकतो. पण त्यातल्या त्यात उद्याचं जर आपण प्रमाण पाहिलं तर बुलढाणा जिल्ह्यात घाटावर ज्याला आपण म्हणतो भाग, सिंदखेडराजा, देऊळगावराजा, लोणार, मेहकर, चिखली, बुलढाणा, त्यानंतर जालना जिल्ह्यातला जवळपास अर्ध्याच्यावर किंवा जाल जालना जिल्हा पूर्ण जरी म्हटलं तर आपण चालतो. ब परभणीकडचा तुमचा मग तुमचं जिंतूर असेल किंवा म परभणीपर्यंत हिंगोलीचा काही भाग आहे, त्यानंतर संभाजीनगरमधला अर्धा जिल्हा जवळपास, अहमदनगरमध्ये पूर्ण जिल्हा, पुण्यामध्ये पूर्ण जिल्हा, धाराशिव पूर्ण जिल्हा, सोलापूरचा अर्ध्यापेक्षा जास्त भाग, बीडचा हा धाराशिव आणि लातूरकडचा भाग, लातूरचा उस्म आपल्या धाराशिवकडचा भाग, या भागामध्ये पावसाचं प्रमाण उद्या जास्त राहणार आहे. इतर ठिकाणी सुद्धा तुम्हाला ग्रीन दिसतंय. आता हे अमरावती असेल, नागपूर असेल, गोंदिया, भंडारा, चंद्र, गडचिरोली इथे थोडंसं ड म्हणजे कमी फेंट कलर आहे, त्यामुळे तिथं फक्त ढगाळ वातावरण राहू शकतं. मात्र या ठिकाणी नाशिकचा काही भागामध्ये सेंटरला, इथे रायगड आणि रत्नागिरीमध्ये इथं शनिवार दिनांक आठ जूनला वादळी पाऊस आहे. हा मान्सूनचा पाऊस नाही.
आत्तापर्यंत मागच्या चार पाच दिवसात जो पडला तो सुद्धा मान्सूनचा पाऊस नव्हता, तो सुद्धा वादळी पाऊस आहे, हा सुद्धा वादळी पाऊस आहे. रविवार दिनांक नऊ तारखेला आपण जर पाहिलं तर कोल्हापूर, सातारा, रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी, सांगलीचा काही भाग या जिल्ह्यांमध्ये पावसाचं वादळी पावसाचं प्रमाण वाढतंय. बाकी इतरत्र महाराष्ट्रामध्ये जास्त पाऊस नाही, कुठेतरी काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपातला वादळी पाऊस पडू शकतो. तर ह्या शनिवार आणि रविवारचा फोरकास्ट तुम्हाला दिले. सोमवारी म्हणजे दहा जूनला आपण नवीन फोरकास्ट आपण तिथे जाहीर करणार आहोत पुढचं पुढच्या आठवड्याचं. तर आपण जर पाहिलं तर मान्सून कुठपर्यंत पोहोचलाय किंवा मान्सूनचे वारे कसे वाहत आहेत, तांत्रिकदृष्ट्या पाहिलं तर मान्सूनचे वारे हे सध्या या पद्धतीनं वाहत आहेत. इकडे त्याला बंगालच्या उपसागरामध्ये थोडंसं प्रेशर कमी आहे, त्यामुळे त्याची जी प्रगती आहे तसं जर पाहिलं सध्या सगळेजण मान्सूनबद्दल खूप पॉझिटिव्ह बोलत आहेत, त्यामुळे मी काही तुम्हाला निराश करणार नाही. पण मी एकच सांगेल की जेवढा जोर त्याला वरती पोहोचण्यासाठी पाहिजे, महाराष्ट्र पूर्ण व्यापण्यासाठी जेवढा जोर पाहिजे तेवढा जोर, तेवढं प्रेशर सध्या तरी त्याच्यामध्ये लगेच ताबडतोब तुमचा पूर्ण महाराष्ट्र व्यापेल एवढं त्याच्यामध्ये जोर नाही, त्यामुळं तो हळू वाटचाल करत आहे. जर त्यामुळं आपण मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करेल की हा आता सध्या पडणारा पाऊस म्हणजे हा वादळी पाऊस आहे. मान्सून येतो म्हणजे काय येतं नेमकं, काय होतंय? तापमान कमी होते सगळीकडे, त्यानंतर आर्द्रता वाढते, त्यानंतर हवेच्या दिशा बदलतात आणि पाऊससुद्धा पडतो. एखाद्या वेळेस पाऊस नाही पडला पण तरी तापमान कमी होणे, हवेच्या दिशा बदलणे, आर्द्रता वाढणे म्हणजे मान्सून येणे. आणि अशी परिस्थिती किमान विदर्भ, मराठवाडा, खानदेश, मध्य महाराष्ट्रामध्ये किमान तेरा जूनपर्यंत तरी येणार नाही. तेरा जूनपर्यंत पडला तो वादळी पाऊसच पडेल. आणि त्यामुळं सर्व शेतकऱ्यांना मी विनंती करतो की मान्सून अजूनही महाराष्ट्राच्या मराठवाडा, विदर्भ, खानदेश, मध्य महाराष्ट्रामध्ये पोहोचला नाही, त्यामुळं तापमानात वाढ असून आर्द्रतासुद्धा कमी आहे आणि त्याच्याचमुळं मान्सूनचा पाऊस येईपर्यंत शेतकऱ्यांनी पेरणी करण्याची घाई करू नये. वादळी पावसावर केलेल्या पेरणीमुळं अडचणी येऊ शकतात. वादळी पावसावर पेरणी केली, तापमान जर जास्तच राहिलं, नंतर वादळी पावसाचा भरोसा नसतो, कुठे पडेल कुठे नाही पडणार. तुम्ही पेरणी केली, तापमान जास्त आहे, आर्द्रता कमी आहे आणि हवा सुटली, वारं सुटलं, आपण पेरलेलं बियाणं उगवलं पण त्याला तापमान जास्त आहे आणि वरतून पाणी जर परत पडला नाही, जमिनीसुद्धा थंड झाल्या नाही, कुठेही स पंच्याहत्तर शंभर मिलीमीटरच्या वरती अजून पाऊस पडलेला नाही, त्यामुळे पेरणीची घाई करू नका. यावर्षी मान्सून चांगला आहे, पावसाळा चांगला आहे, आपण योग्य पावसा म्हणजे पा मान्सून येण्याच्या तारखासुद्धा आपण जाहीर करू. त्यामुळं पेरणीची, वादळी पावसावरच्या पेरणीची घाई कोणीही करू नका कृपया, ही सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे. कृषी सल्ला ऐकण्यासाठी आता या सोमवारी आपण दहा तारखेला प्रश्न उत्तरं, खरीप पेरणीबद्दलच्या शंका समाधान आणि प्रश्न उत्तरं आपण लाईव्हमध्ये ठेवलेले आहेत. धन्यवाद.